महाराष्ट्राच्या चर्चेचा विषय, महाराष्ट्रातल्या अनेक पंढरपूर म्हशी वाढण्यासाठी आणि ज्या म्हशीचं हल्याचं नाव संबंध महाराष्ट्रामध्ये पंढरपूर वारीचा आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरणारा, नव्हे तर महाराष्ट्रामध्ये नाव गाजवणारा, एकलासपूरच्या ताडबंधूचा असणारा हा बंटी हल्या, ज्याचं नाकाचं नाकाडपण जशी महाराष्ट्रात सर्जा मेंढीची चर्चा झाली होती त्याच पद्धतीने या हल्याची बंटीची नाकाची चर्चा आहे आणि याचं नाकाडपण आपण त्यांच्या मालकाशी गप्पा मारतोय. मालक नमस्कार.
नमस्कार.
हल्यानं किती पैसे मिळवून दिले तर?
हाल्यान 40 ते 45 लाख रुपये कमवलं, तर आपलं नाव तेवढं कमवले. पैशा बिशय कधी काही नाही, आपण मोठेपणा पैशाचा सांगायचा.
बर बर, मग तेवढं पैसे दिलं तर नाव झालं नसतं,
नाव झालं, कोटी रुपये दिलं असतं तरी बी नाव झालेलं नसतं.
नाव झालं नसतं. खरं तर आज आपलं नाव होत असताना आज आपल्याकडे म्हशी, तुमच्याकडे बहुचर्चित लोकांना अशी पैदास करायसाठी तुमच्याकडे म्हशी घेऊन येणाऱ्या लोकांसाठी आपला मोबाईल नंबर सांगा एकदा.
9503922719.
एकदा हळून एकदा सांगा.
95 03 92 27 19.
95 03 92 27 19.
तुझा बी सांग.
तुमचाही सांगा.
72 18 14 85 77 85 77.
72 18 14 85. हे 85 77 हे अवताडे बंधूंचा नंबर आहे. तर दोघांचे
ताड
अवतड ताड
हे ताड,
ताड म्हण
ताड सावकर ताड.
सॉरी सावकर ताड आणि विनायक ताड दोघा बंधूंचा नंबर आहे.
नाही का,
तर ज्यांना कुणाला म्हशी घेऊन यायचे आहेत, पंढरपूर आणि मंगळवेढ्याच्या मध्यवर्ती असणारं हे एकलासपूर गाव आहे आणि या ठिकाणी तुम्ही म्हशी घेऊन येऊ शकता. म्हशीचा रेट, हल्याचा काय रेट सांगितलं?
1000 रुपये रेट घेतोय आपण, जास्त घेत नाही आपण.
1000 रुपये रेट आहे, जास्त घेत नाहीत.
नाही,
आणि फोन करून या, घरीच असताय तुम्ही दोघापैकी.
घरी बी असतोय. आणि तुमच्या मुलाखतीतून सांगतो, हाल्याची मागणी करायची असली तर कोणी फोन करू नका.
हा नाही ना, हले मागणी करणं म्हशी घेऊन येणार आहे ते.
हाल्या नाही नाही तसं नाही, फोन करणार बी आहे की हाल्या द्यायचा आहे का, विकायचा आहे का, हे करायचं आहे का.
ही तुमची लक्ष्मी आहे, तुम्ही कशाला विकताय?
आम्ही काय म्हणजे तुमच्या माध्यमातून सांगतो, हाल्या काय आम्ही द्यायचा नाही.
बर बर बर,
बरं, आज काल बी वारीत हाल्या वारीत आणायचा नव्हता, एक 100 जणांच्या आग्रखाती हाल्या वारीत
हा
आल्या का आणलं नाही बंटी तेवढा
आल्या.
बर बर,
का आणला.
बंटी आणा म्हणायची आधी काय, हा बघायसाठी म्हणजे त्यांच्या चाहत्यासाठी
पण ती बघायची चर्चा होती. हा
ही
ही द्यायचा नाही,
हे ते द्यायचं आहे, हे काही देणार नाही.
बर बर.
मग सकाळी 10-11ला वारीत आला आणि संध्याकाळी 5ला घरी आणला आपण.
मागणी पिगणी केली काय वारीत कोणी?
आपण ह्याची किंमत सांगू शकत नाही, किंमतच करत नाही ह्याची.
किंमतच सांगू शकत नाही. म्हणजे घरातलं पोरगा असल्याने झाले.
पोरगा असल्याने गेल्या वर्षी 11 लाख रुपये आपण सांगत होतो.
हा हा हा
11 लाख सांगितल्यावर 6.25 लाख रुपयाला मागटला होता.
बर बर बर.
परत आपली काय आपल्याला म्हणजे देणार नाही. आणि ह्या वेळेला किंमत विचारत होती, पण आपण हालेची आता इथनं पुढं म्हणजे चालूपासून हालेची किंमत करू शकत नाही.
करू शकत
हे जे पैशाने किंमत करणार नाही, हे आमचा घरचा एक सदस्य असल्याने.
करणार घरचा सदस्य.
हा.
धन्यवाद ताड मालक, आपण आपल्या महाराष्ट्राच्या पंढरपुरी म्हशी वाढवसाठी खूप मोठं योगदान बंटीच्या माध्यमातून ब्रिटिशसाठी करताय.
बाय.
आपल्यासारख्या कर्तृत्वान ढाण्या.
आणि.